नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, आपण अवघे जीवन हे शेती कामासाठी समर्पित केलेले असते. जगाचा पोशिंदा म्हणून आपली ओळख असलेल्या शेतकऱ्यांना अचानक एखाद्या अपघाताला सामोरे जावे लागते. अशा शेतकऱ्यांच्या वारसांना काही आर्थिक मदत शासनामार्फत करण्यात येते. जसे शेतातील दैनंदिन काम करताना, गुरांची काळजी घेताना किंवा शेतात फवारणी करताना घरातील कर्त्या व्यक्तीस झालेल्या अपघातामुळे कुटुंबाचे उत्पन्नाचे साधन बंद होऊन अडचणीची परिस्थिती कुटुंबावर निर्माण होते. अशा अपघातग्रस्त शेतकऱ्यास त्याच्या वारसास आर्थिक लाभ देण्याकरता राज्यातील सर्व विहितीधारक खातेदार व विहितीधारक खातेदार म्हणून नोंद नसलेले शेतकऱ्याच्या कुटुंबातील कोणतीही एक सदस्य, आई, वडील, शेतकऱ्याची पती, पत्नी, मुलगा व अविवाहित मुलगी यापैकी एक व्यक्ती असे 10 ते 75 वयोगटातील एकूण 2 जणांकरता गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना राबविण्यास शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. राज्यात शेती व्यवसाय करताना होणारे अपघात जसे रस्ता अपघात, उंचावरून पडून खाली पडून मृत्यू झाल्यास, पाण्यात बुडून मृत्यू झाल्यास, नक्षलवाद्यांकडून होणारे हल्ले, फवारणी करताना विषबाधा होऊन मृत्यू ओढवल्यास, विजेचा शॉक लावून अपघाती मृत्यू झाल्यास, जनावरांची देखरेख करताना झालेल्या हल्ल्यामुळे शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्यास, दंगलमध्ये मृत्यू झाल्यास, शेतातील काम करत असताना सर्पदंशामुळे काही शेतकऱ्यांचा मृत्यू ओढवतो, अशा शेतकऱ्यांना सुद्धा विमा लागू आहे. एखाद्या घटनेत खून झाल्यास किंवा विंचूदंश झाल्यास या सर्व अपघातामुळे, अशा प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे अपघात यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचा मृत्यू ओढवतो किंवा काहींना अपंगत्व येते. तर शेतकरी बंधूंनो, सन 2021 आणि 2022मध्ये गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना दिनांक 7/4/2021 ते 6/4/2022 या विमा संरक्षित कालावधीसाठी संपूर्ण राज्यात राबवण्यात येणार आहे. यामध्ये अपघाताच्या काही बाबी दिलेल्या आहेत व त्या बाबींनुसार नुकसान भरपाई किती आहे ते पण यामध्ये स्पष्ट नमूद केलेले आहे. अपघाती जर मृत्यू झाला तर मृत्यू झालेल्या वारसाला 2 लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. अपघातामुळे 2 डोळे अथवा 2 अवयव निकामी जर झाल्यास शेतकऱ्याला 2 लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. अपघातामुळे एक डोळा व एक अवयव निकामी जर झाली तर 2 लाख रुपये शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळणार आहे. तसेच अपघातामुळे एक डोळा अथवा 2 अवयव निकामी होणे त्यासाठी शेतकऱ्याला 1 लाख रुपये नुकसान भरपाई भेटणार आहे.
तर गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेचा प्रस्ताव दावा दाखल करण्यास कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहे ते आपण बघूया. तालुका कृषी अधिकारी यांचे पत्र तारखेसह मूळ प्रत हे आवश्यक आहे. संपूर्ण दावा अर्ज वारसाच्या मोबाईल नंबर सहित भरलेला असला पाहिजे. वारसाचे नॅशनलाइज बँक खाते पुस्तक त्याचे झेरॉक्स जोडणे आवश्यक आहे. जनधन खातेचे बँकचे पासबुक जोडायचे नाही आहे त्याला. घोषणापत्र अ आणि घोषणापत्र ब अर्जदाराच्या फोटोसहित जोडायचे आहे. वयाचा दाखला ज्यामध्ये मतदान कार्ड, पॅन कार्ड, वाहन परवाना, जन्माचा दाखला, पासपोर्ट, शाळेचा दाखला ज्यामध्ये वयाचा स्पष्ट उल्लेख केलेला असेल असे कागदपत्र साक्षांकित केलेली झेरॉक्स प्रत यामध्ये तुम्ही जोडायची आहे. सातबारा उतारा, 6 क 6 ड फेरफार हे सर्व कागदपत्रे हे मूळ प्रत प्रस्तावाला सोबत जोडणे आवश्यक आहे. मृत्यूचे प्रमाणपत्र हे देखील मूळ प्रत जोडणे महत्त्वाचे आहे. FRI प्रथम माहिती अहवाल हे सुद्धा जोडणे आवश्यक आहे. अकस्मात मृत्यूची खबर तसेच घटनास्थळ पंचनामा, इक्वेस्ट पंचनामा त्यालाच आपण मरणोत्तर पंचनामा असे म्हणतात. Postmortem report, PM report, शवविच्छेदन अहवाल हे सुद्धा जोडणे खूप महत्त्वाचे आहे. वाहन चालवण्याचा वैध परवाना, एखाद्या शेतकऱ्याचा जर ॲक्सिडेंट होऊन अपघात होऊन जर मृत्यू पावला असेल तर वाहन चालवण्याचा वैध परवाना लायसन हे देणे हे खूप महत्त्वाचे आहे. व्हिसेरा रिपोर्ट जोडायचा आहे. अपंगत्वाचा दाखला व फोटो देणे महत्त्वाचे आहे. जर एखाद्या शेतकऱ्याचा अपघाती अपंगत्व आले असेल तर त्याला अपंगत्वाचा दाखला व फोटो जोडणे महत्त्वाचे आहे. दोष रोपपत्र हे सुद्धा जोडणे महत्त्वाचे आहे. औषध उपचाराचे कागदपत्र, अपंगत्व येत असताना काही औषध उपचार केलेले असतात त्याचे औषध उपचाराचे कागदपत्र सुद्धा जोडणे खूप महत्त्वाचे आहे. अपघात नोंदणी ही 45 दिवसाचे आत करणे हे बंधनकारक आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी जिल्हा किंवा तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे संपर्क करायचा आहे किंवा आपापल्या गावातील कृषी सहाय्यक जे असतील त्यांना तुम्ही तशी माहिती द्यायची आहे आणि आपला दावा अर्ज आवश्यक कागदपत्रांसह तुम्ही कार्यालयात जमा करायचा आहे. तसेच विमा योजनेचा लाभ प्राप्त करण्यासाठी वारसांना काही नोंद घ्यावी ही महत्त्वाची बाब आहे. शेतकऱ्यांच्या कुटुंबातील विहितीधारक खातेदार म्हणून नोंद नसलेल्या व्यक्तीस दावा करण्यास लागणारी कागदपत्रे कोणकोणती आहेत ते बघूया. ज्या शेतकऱ्यांच्या विहिती खातेदार म्हणून नोंद आहे त्याचा वारस म्हणून प्रस्ताव सादर करतो आहे त्या शेतकऱ्याच्या सातबारा उतारा व 6 ड जुना फेरफार हे जोडणे खूप महत्त्वाचे आहे. शासन निर्णयानुसार अपघातासंबंधी सर्व लागणारी कागदपत्रे जशीच्या तशी जोडणे खूप महत्त्वाचे आहे. शिधापत्रिका, रेशन कार्ड, विहितीधारक खातेदार, शेतकऱ्यांशी असलेले नाते स्पष्ट करणारी सर्व कागदपत्रे यामध्ये तुम्ही स्पष्ट जोडायचे आहे.
तर ही होती शेतकरी बंधूंनो गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेविषयी संपूर्ण माहिती. तुमच्या आसपास, घराच्या जवळ, नातेवाईकांमध्ये जर अशा प्रकारचा अपघात झालेला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा, जेणेकरून कृषी विभागाशी निगडीत नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.